भारतीय पिछडा शोषित संघटना नांदेड जिल्ह्याच्या वतीने दिनांक 21 सप्टेंबर रोजी नांदेड शहरातील विसावा हॉटेल येथे बी.पी. मंडल यांच्या जयंतीनिमित्त ओबीसी भूषण पुरस्कार वितरण व गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मणराव क्षीरसागर यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून गोविंद दळवी, श्रीराम राठोड तसेच प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर साईनाथ शेटोळे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते ओबीसी भूषण पुरस्काराचे वितरण करण्यात आले, तसेच समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
पहिलं प्रथमच मला माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला भारतीय पिछडा शोषित संघटना नांदेड जिल्ह्यातर्फे मला समाजभूषण पुरस्कार दिला, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि यापुढेही हा पुरस्कार मिळाल्यामुळे माझं काही काम थांबणार नाही. मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, मी काम सतत करतच राहणार आणि इतर ओबीसी बांधवांना मी सगळ्यांना एकजूट करण्याचा प्रयत्न करणार आणि सगळे समाज बांधव ह्या ठिकाणी जुळले जातील ही मी सगळ्यांना या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना आव्हान करतो. यापुढे आम्ही व्यवस्थित काम करणार आहे आणि या भारतीय पिछडा शोषित संघटनेनं अतिशय चांगला पायंडा पाडलेला आहे. आजच नाही, मागील 7-8 वर्षापासून ओबीसी भूषण पुरस्कार दिले जातात. आता यावरचं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी मरणोत्तर असं समाजभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. ते जे मरणोत्तर त्यांना दिलेलं आहे, त्यांच्या कुटुंबाला दिलेलं आहे, त्या सर्वांसोबत मी प्रत्यक्ष काम केलेलं आहे. त्यामुळं मला काही व्यक्त होताना मला भावना अनावर झालेल्या होत्या, तरी पण या लोकांचं काम पाहून मी अजून विचारांना द्विगुणित माझे विचार झालेले आहेत. त्याप्रमाणे मी सतत माझ्या सर्व समाज बांधव, सर्व ओबीसी बांधवाच्या सहकार्याने मी अतिशय चांगल्या प्रकारे काम करतो आणि काम करणार आहे. यावेळेस फक्त आपल्या सर्व समाज बांधवांना सर्वांना विनंती आहे की बा सेवानिवृत्त जे असतील, जे कार्यरत कर्मचारी असतील, जे छोट्या तळागाळातले समाज बांधव असतील, त्या सर्वांनी आपल्या संपर्कात येऊन ओबीसी चळवळ ही दृढ करावी आणि या ठिकाणाहून आपल्याला कोणाची वैर नसताना आपल्या सामाजिक बांधिलकीच्या याच्यातून आम्हाला समाजासाठी काम करायचं आहे, याचा कोणीही असा वेगळा अर्थ घेऊ नये. आणि ही महाराष्ट्रामध्ये ओबीसी चळवळ ही आता फार पुढे गेलेली आहे, आता ही काय कुठे थांबणार नाही. तर या ठिकाणी मी सर्व पुन्हा एकदा सर्व आयोजकांचे आभार मानतो. गुणवंत विद्यार्थी जे 10वी 12वी जे PhD धारक आहेत, नेट सेट आहेत इत्यादींचा सत्कार झालेला आहे. हा दरवर्षीचा कार्यक्रम असतो. यावेळेस काही अडचणीमुळं आम्हाला हा कार्यक्रम थोडा उशिरा घ्यावा लागला, त्यामुळं मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण हे मंडल जयंतीच्या दिवशी हा कार्यक्रम जवळपास होत असतो, पण यावर्षी थोडा उशीर झालेला आहे. आणि या ठिकाणी जवळपास 160 विद्यार्थी आणि गुणवंत असतील त्यांचा सर्व या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. आणि सर्वांना या जिल्ह्यात सगळीकडे संदेश गेलेला आहे की बाबा ओबीसीची कुठचं संघटना आहे आणि त्यांच्या विद्यार्थ्यांच्या विद्यार्थिनीची दखल ही ओबीसी संघटना घेते, असं त्यांच्या मनामध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्पर्श होऊन गेलेला आहे. त्याबद्दल मी पुन्हा सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी ओबीसी चळवळीसाठी पुढे चालून या ओबीसी चळवळीला जॉईन होतील, म्हणजे सहभाग होईल, एवढं मी आशा व्यक्त करून मी माझे दोन शब्दाचे विचार मी संपवतो.
भारतीय पिछडा शोषित संघटनेतर्फे बी.पी. मंडल जयंती निमित्तानं ओबीसी समाजामधल्या सर्व तळागाळातील जातींना एकत्र आणण्यासाठी, त्या सर्व जातीमधल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हे गुणवंताचा गुणगौरव सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच समाजामध्ये काही व्यक्तिमत्व ओबीसीसाठी लढा दिलेला आहे, त्यांनी आपलं जीवन या समाजासाठी समर्पित केलेलं आहे, अशाही काही समाज बांधवांचा इथं सत्कार केलेला आहे. मरणोत्तर 4 जणांचा सत्कार केलेला आहे आणि सध्या जे काम करत आहेत, आपलं घरदार सांभाळून आणि समाजासाठी योगदान देत आहेत, अशाही व्यक्तिमत्वांचा इथं सत्कार करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आमचे आदरणीय मार्गदर्शक लिंगापुरे सर, पुन्हा डोईफडे सर, गोजबतवार अशा व्यक्तिमत्वांचा इथं सत्कार करण्यात आलेला आहे, गुणगौरव सत्कार. त्यामुळं मी या सर्वांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि जवळपास या कार्यक्रमाच्या माध्यमातून 160 विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. यामुळं या विद्यार्थ्यांनाही एक नवी दिशा, नवी प्रेरणा या संघटनेच्या या कार्यक्रमाच्या निमित्तातून मिळालेली आहे. म्हणून मी सर्व विद्यार्थ्यांचाही मी अभिनंदन करतो. धन्यवाद.